Newasa तालुक्यातील तीर्थक्षेत्र गोधेगाव येथे गुढीपाडवा नववर्षाच्या निमित्तानं श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांचा जन्मभूमी महोत्सव मंगळवारी 9 एप्रिल रोजी गुरुवर्य भास्कर गिरीजी बाबा व स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते ध्वजारोहण करून जन्मभूमी स्थानावरील पादुकांचं विधिवत पूजन करून साजरा करण्यात आला. आई वडील व दोघांचेही प्रेम संत समाजाला देतात, म्हणूनच समाजाच्या सुखाचा विचार करणारे संत हे समाजाचे कृपाळू मायबापच असल्याचं प्रतिपादन गुरुवर्य महंत भास्कर गिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केलंय. यावेळी झालेल्या जन्मभूमी महोत्सव प्रसंगी गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज व स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते मंदिरासमोर उभारण्यात धर्मध्वजाचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पादुकांचे व उभारण्यात आलेल्या गुढीचं पूजन करण्यात आलं. यावेळी झालेल्या धार्मिक कार्यक्रमांचे पौरोहित्य प्रवरा संगमचे कांता गुरु जोशी व स्वानंद जोशी यांनी केलं. तर झालेल्या कीर्तन प्रसंगी सोहळा संयोजन समितीचे गुरुवर्य बाबाजींचे व स्वामींचं संतपूजन यावेळी करण्यात आलंय. यावेळी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या मातोश्री सौ मीराबाई मते यांच्या सन्मान उपस्थित सुवासिनींनी हळदी कुंकू लावून व वस्त्र देऊन केलाय. तर जन्मभूमी महोत्सव अन्नदान करणाऱ्या अन्नदात्यांचा गौरव गुरुवर्य भास्कर गिरीजी बाबांच्या हस्ते श्रीफळ व प्रसाद देऊन करण्यात आला आहे. यावेळी अनेक जण उपस्थित होते. संत सेवेकरी नवनाथ पठाडे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. यावेळी महाआरती करून जन्मभूमी महोत्सवाची सांगता करण्यात आली. यावेळी पंचक्रोशीतील उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
बाबांच्या कृपाआशीर्वादाने आपल्याला प्राप्त झालं तर तुमच्या प्रपंचात आणि त्याच्यातला वाटा तुम्ही दिला बाबा करता कृतज्ञता व्यक्त केली. मग मंदिर झालं, सभा मंडप, देवीचं मंदिर, संत निवास, स्वयंपाकघर, पाण्याची टाकी, नेते मंडळींनी आपल्याला भरभरून सहकार्य केलं. सर्व पक्षातील नेते मंडळींनी आपल्याला.